मंडळी नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, मागील आठवड्यात म्हणजे जवळपास दहा बारा दिवसापूर्वी स्वाभिमानी शेतकरी संघटनेमध्ये कधी काळी एक नेता असलेली व्यक्ती आणि आज रोजी राजू शेट्टी यांच्याशी खटके उडल्यानंतर त्यांच्यापासून वेगळे झालेले रविकांत तुपकर यांनी जळगाव जामोद मतदारसंघामध्ये संग्रामपूर तालुक्यात एक कार्यकर्त्यांची बैठक घेतली आणि विधानसभेच्या अनुषंगाने त्यांनी एक भाकीत केलं की जळगाव जामोद मतदारसंघामध्ये शेतकरी संघटनेच्या वतीनं एक दमदार उमेदवार आम्ही देणार आहे. नुसतं जळगाव जामोदमध्येच नाही केली घोषणा, संपूर्ण जिल्ह्यातच जवळपास रविकांत तुपकर हे दमदार उमेदवार उभे करून या माध्यमातून आपल्याला लोकसभेमध्ये मिळालेलं मत आणि त्या लोकसभेत मिळालेल्या मताच्या आधारे आता जिल्ह्यातील विविध मतदारसंघामध्ये आपण उमेदवार देणार असल्याचं भाकीत त्यावेळेस केलं आणि एक दमदार उमेदवार आम्ही यापुढे आता प्रत्येक ठिकाणी देणार, तसंच भाकीत त्यांनी किंवा तसेच संकेत जळगाव जामोद येथे म्हणजे संग्रामपूर तालुक्यामध्ये झालेल्या बैठकीत दिले आहे. म्हणजे महाविकास आघाडी जवळपास आठ ते दहा दिवसानंतर आपले उमेदवार किंवा त्यांची यादी घोषित करणार असल्याचं कालच्या बातमीतून ऐकायला मिळालं. तर महायुतीमध्ये बऱ्याच ठिकाणी अजूनही जागांच्या बाबतीत तुलनात्मक विचार होऊन ते सुद्धा त्यांची यादी या आठवड्यात प्रसिद्ध करणार असल्याचं दिसते. म्हणजे मुद्दा हा आहे की जळगाव जामोद मतदारसंघामध्ये प्रशांत डिक्कर हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे उमेदवार आणि त्यांची संपूर्ण तयारी जवळपास झालेली असतानाच रविकांत तुपकरांनी या मतदारसंघामध्ये दमदार उमेदवार देण्याची घोषणा केलेली आहे. त्यामुळे निश्चितच स्वाभिमानीमध्ये सुद्धा किंवा शेतकरी संघटनेमध्ये दोन गट पळतील असं दिसते. पण अजूनही रविकांत तुपकर यांचा उमेदवार, दमदार उमेदवार या मतदारसंघातला निश्चित झालेला दिसत नाही. त्यांच्या त्या मीटिंग नंतर, बैठकीनंतर मला सुद्धा असं वाटलं होतं की या मतदारसंघामध्ये कुठेतरी चाचपणी रविकांत तुपकर यांनी केलेली असेल आणि त्या चाचपणीमध्ये त्यांनी नेमका कुठला तरी उमेदवार आपल्या शेतकरी संघटनेचा उमेदवार म्हणून ठरवलं असेल. पण अजूनही कुठंच त्या कार्यक्रमानंतर रविकांत तुपकर यांनी कोणता उमेदवार ठरवला याची चर्चाही कुठे नाही किंवा कुठं अशी वाच्यता सुद्धा झालेली नाही.
वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी त्यावेळेस त्यांच्या भल्या मोठ्या बातम्या टाकल्या आणि त्याच्यातून असं वाटलं होतं की निश्चितच आता हेच वृत्तपत्राचे प्रतिनिधी पत्रकार हे रविकांत तुपकरांना असं विचारतील की तुमचा उमेदवार कोण असेल, दमदार उमेदवार कोण असेल आणि त्यासाठी आपलं समीकरण कसं असेल निवडणुकीचं, की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये या मतदारसंघामध्ये तुम्हाला किती मतं पडली आणि या मतदारसंघामध्ये जर तुम्हाला दमदार उमेदवार देऊन त्याला निवडून आणायचं असेल तर त्यासाठी आपल्याकडे काय समीकरण आहे, अशी खऱ्या अर्थानं माहिती ही वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी रविकांत तुपकर यांच्याकडून घ्यायला पाहिजे होती. परंतु मी त्याची वाट पाहत असताना जवळपास आठ ते दहा किंवा जवळपास दहा बारा दिवस होत आहेत, पण अजून कुठल्याही वृत्तपत्राच्या प्रतिनिधींनी रविकांत तुपकरांना या बाबतीत विचारणा केली नाही किंवा त्या अनुषंगाने कुठलीही बातमी वृत्तपत्रामध्ये आलेली नाही. त्यामुळे माझ्यासारख्याला या अनुषंगानं या निमित्तानं या व्हिडिओतून रविकांत तुपकरांच्या त्या उमेदवाराची किंवा तो उमेदवार कोण याची मला चिंता लागलेली आहे किंवा तो उमेदवार कोण असेल याचं भाकीत रविकांत तुपकरांनी लवकर करावं असं मला वाटतं. कारण निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीमध्ये अजूनही या मतदारसंघामध्ये किंतु परंतु आहे. मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटेल याचंही अजून काही नक्की नाही. पण काँग्रेसमध्ये माजी जिल्हा परिषद अध्यक्ष प्रकाश पाटील, जामोदचे सरपंचाचे चिरंजीव समाधान दामधर ज्यांच्याकडे काँग्रेस पक्षाची जिल्हा स्तरावरची जबाबदारी आहे, हे या दोन मध्ये आणि बाजूला स्वातीताई वाकेकर यांची सुद्धा तयारी या अनुषंगाने झालेली आहे. तर नेमका उमेदवार कोण महाविकास आघाडीचा हेही समजलं नाही. काल शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादींच्या उमेदवारांची सुद्धा चाचपणी झाली, चर्चा झाली, इंटरव्ह्यू झाल्या आणि त्यामध्ये सुद्धा प्रसेनजित पाटील असतील, शेगावातून एक दोन उमेदवार असेल, संग्रामपूर तालुक्यातून अरुण निंबोळकर हे सुद्धा अशा काही लोकांच्या तिथे इंटरव्ह्यू झाल्या आणि ते सुद्धा त्यांच्या सुद्धा आशा पल्लवित झालेले आहेत. काल या अनुषंगाने माहिती घेतली असता अजूनही हा मतदारसंघ महाविकास आघाडीने कोणत्या घटक पक्षाला सुटेल याची अजूनही कुठेही म्हणजे माहिती कुणालाच नाही. तरी पण काँग्रेसमध्ये तीन चार उमेदवार आजपासूनच आपली रथ तयार करत ती रथ गावागावामध्ये फिरताना दिसतात. परवा जळगाव जामोद मतदारसंघामध्ये जळगाव जामोद तालुक्यामध्ये फिरताना एक दोन ठिकाणी मला प्रकाश पाटलांची रथ फिरताना दिसली आणि त्यावरून असं म्हणता येईल का मग की प्रकाश पाटील यांना काँग्रेस पक्षाने उमेदवारी निश्चित केलेली आहे किंवा समाधान दामधर हे सुद्धा समाज माध्यमांवर त्यांच्या काही क्लिप्स टाकतायत आणि त्यावरून समाधान दामधरांना सुद्धा पक्षाने आपला उमेदवार घोषित केला आहे का? खरं म्हणजे पक्षामध्ये हा मतदारसंघ पुन्हा एकदा यावेळेस काँग्रेस पक्षाला सोडावा सुटावा अशी जिल्हास्तरीय नेत्यांची सुद्धा मागणी आहे. त्यामुळे असं असताना हा मतदारसंघ काँग्रेस पक्षाला जर सुटला तर काँग्रेस पक्षामध्ये स्वाती वाकेकर आणि अजूनही वीस दावेदार आहेत. त्या वीस दावेदारापैकी जवळपास तीन चार उमेदवारांनी किंवा दावेदार उमेदवारांनी आपली पक्षाची ध्येय धोरणं, पक्षाचे विचार, पक्ष, पक्षाची बांधणी या अनुषंगाने का होईना या मतदारसंघामध्ये आता खर्च करण्याला सुरुवात केलेली आहे. म्हणजे तीन उमेदवार किंवा चार उमेदवार आज रोजी काँग्रेस पक्षाचे दावेदार असताना तिकडे राष्ट्रवादीमध्ये सुद्धा प्रसेनजित पाटील यांची तयारी असताना आणि कुठलंही सूतोवाच अजूनही पक्षाने केलं नसताना अजूनही आठ ते दहा दिवस उमेदवारांना वाट पाहावी लागत आहे. म्हणजे दसऱ्यानंतर, सीमोल्लंघनानंतर या मतदारसंघामधील महाविकास आघाडीचे उमेदवार ठरणार आहेत. तर दुसरीकडे महायुतीमध्ये संजय कुटे यांची तयारी संपूर्णतः झालेली दिसली, कारण त्या जळगाव जामोद तालुक्यामध्ये फिरत असताना संजय कुटे यांचे बॅनर, तयार असलेले बॅनर, विकास कामांचे बॅनर हे गाड्याच्या गाड्या भरून येताना दिसल्या. त्यावरून हे दिसलंय की संजय कुटे यांची तयारी आजपासूनच झालेली आहे आणि त्यांचे बॅनर सुद्धा दसऱ्याच्या पूर्वीच गावागावात लागलेले दिसतील असं ते या सर्व याच्यावरून दिसते. मग या तुलनेत दुसरीकडे या मतदारसंघात पुन्हा दावा करणारा एक पक्ष वंचित बहुजन आघाडी यांचे सुद्धा दोन उमेदवार ठरलेले आहेत. शेगावमध्ये काल परवा रणजित डॉक्टर पाटील यांनी आपल्या कार्यालयाचं उद्घाटन केलं. वंचित बहुजन आघाडीचे बरेचसे नेते, जिल्हास्तरीय राज्यस्तरीय नेते त्यांच्या त्या उद्घाटनाला होते. तर दुसरीकडे जळगाव जामोद शहरामध्ये सुद्धा डॉक्टर शिरेकार यांनी सुद्धा आपलं कार्यालय आता सजवणं सुरू केलेलं आहे. त्यांनी सुद्धा या कार्यालयामध्ये टेबल खुर्च्यांची व्यवस्था केली असून निश्चितच या ठिकाणी कार्यालय राहील असे सुद्धा सुतोवाच माझ्याशी बोलताना केलं. त्यामुळे एकूण उमेदवार ठरत असताना खऱ्या अर्थानं स्वाभिमानी शेतकरी संघटनेने किंवा या रविकांत तुपकर या शेतकरी संघटनेने जो उमेदवार किंवा जे दमदार उमेदवार देणार असं जर केलं तर त्यांचा अजून उमेदवार कोण हे समजायला अजूनही समजलेलं नाही. त्यामुळे त्यांनी दमदार उमेदवार या मतदारसंघात दिला पाहिजे किंवा तो कोण आहे याची सुद्धा त्यांनी घोषणा लवकर केली पाहिजे. कारण या व्हिडिओच्या निमित्तानं मला रविकांत तुपकरांना हेच विचारायचं आहे की आपला दमदार उमेदवार कोण किंवा चाचपणीमध्ये तुमच्याकडे दावेदार उमेदवार असणारे कोण कोण आहेत. जसं की काँग्रेसमध्ये वीस एकवीस आहेत, राष्ट्रवादीमध्ये दोन तीन आहेत, तीन चार आहेत, वंचितमध्ये दोन तीन आहेत, तर रविकांत तुपकरांनी जो दावा केला संग्रामपुरामध्ये येऊन, तर त्यांचा उमेदवार अजूनही ठरलेला नाही. तो उमेदवार त्यांनी जर ठरवला तर निश्चितच या मतदारसंघातील राजकीय समीकरण हे कशा स्वरूपात किंवा आगामी निवडणूक दोन हजार चोवीस ची कशी रंगत धरेल यावर आम्हाला विश्लेषण करता येईल किंवा त्या अनुषंगानं आमच्या वाचकांना, आमच्या प्रेक्षकांना हे सांगता येईल असं मला वाटते. म्हणून रविकांत तुपकरांनी दसऱ्यापूर्वी त्यांचा उमेदवार जर घोषित केला इतर पक्षाच्या तुलनेत तर ते अगदी व्यवस्थित होईल किंवा कोणता उमेदवार त्यांच्याकडे आहे आहे की नाही हे सुद्धा चित्र या ठिकाणी स्पष्ट होईल असं मला वाटते. म्हणून या व्हिडिओतून रविकांत तुपकरांनाच माझी अशी विचारणा आहे की आपला उमेदवार कोण हा त्यांनी लवकर घोषित करावा असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं, आवडलं लाईक करा, शेअर करा आणि यावर आपलं काही मत व्यक्त करायचं असेल तर कमेंट बॉक्समध्ये जरूर.